इकडे जरा यूट्यूब फिरवायचं आहे. आपल्या के एस केचे अध्यक्ष प्रकाश माने यांचा इथे सत्कार होत आहे. शाळ आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार होत आहे. धन्यवाद. जाऊया मॅचच्या दिशेने. पहिलं षटक मात्र अक्षय घेऊन येतोय. समोरच्या दिशेने मानवंदना दिली आहे, षटकाराने सुरुवात केली आहे.
चार बॉल आठ,
चार चेंडू आठ धावा,
पाच पाच झाले.
पाच चेंडू आठ धावा. अप्रतिम आतापर्यंत गोलंदाजी हाताळत होता. आता मात्र स्लोअर पद्धतीचा चेंडू समोर फलंदाजाला ललचावण्याचा प्रयत्न कुठेतरी होता, पण समोरच्या दिशेने संकेत याने जाणून घेतला आणि समोरच्या दिशेने मोठा प्रहार केला. आता मात्र पुन्हा एकदा त्याच लाईनचा होता, ऑफ साईडच्या साईडला ठेवलेला हा चेंडू निर्धाव चेंडू येतोय आणि धावसंख्या जसेच्या तसे सात या आकड्यावरती. एक षटका अखेरीस सात धावा,
आठ रे, छकडा मारला नाही, दोन आधीचे होते.
आठ धावा,
आठ आहे.
एक षटका अखेरीस आठ धावा.
बॉलिंग बॉलिंग
जरा त्वरा करावी. आता मात्र दुसरं षटक घेऊन येतोय तो मात्र सचिन मोरे. स्ट्राईकला आहे तो मात्र सीताराम. आता पहिला चेंडू खराब चेंडू सचिन यांच्या मार्फत, वाईट चेंडू नक्कीच.
नऊ. सचिन.
सं सचिन याचा पहिल्या चेंडूवर एकेरी धाव नक्कीच मिळते.
हा मात्र अप्रतिम चेंडू, वेगवान चेंडू, फलंदाजाला काहीही न कळणारा चेंडू. एक निर्धाव चेंडू येतोय आणि धाव संख्या आहे ती मात्र नऊ. एक चेंडू अखेरीस. आता मात्र पाठीमागच्या साईडला आपटलेला चेंडू, क्षेत्ररक्षक त्याच्या खालती, नो चेंडू, त्यावरती आलेला हा चौकार. तब्बल आताच्या येत आहेत त्या मात्र पाच धावा. अंपायर डिसिजन कळवायचा, आताचा चौकार आहे की षटकार आहे?
चौकार सांगताय तो पोरं आहेत ना.
चौकार. ओके, चार धावा. आणि आताचा मात्र फ्री हिट.
नो बॉल आहे.
फ्री हिटचा चेंडू होता, लाभ काय नक्कीच घेता आला नाही.
एक दोन आठ आणि आठ, हा बरोबर, आठ नऊ, नऊ आणि चार
नवनच्या आता मात्र behind the wicket, batsman back to the pavilion.
सोळाच. काय ना, आता विकेट आहे ना.
Sujit
असेल तर सांग.
sorry Sitaram More आता मात्र आउट होत आहेत. त्यांची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज येतोय तो मात्र रोहित.
हा चार बॉल झाले.
चार चेंडू अखेरीस सोळा धावा, एक गड्याच्या मोबदल्यात. आता मात्र पुन्हा एकदा सचिन डिक्लेअर झोनमध्ये पाठवून दिले ते मात्र रोहित याने.
की शेवटचा चेंडू घेऊन येतोय तो मात्र सचिन टू रोहित. आता पुढे येऊन मारण्याचा चेंडू प्रयत्न होता, वाईट चेंडू अंपायरने नक्कीच दंडित केलाय आणि धावसंख्या झाली ती एकोणावीस
अठरा की एकोणीस?
अठरा. पाच चेंडू अखेरीस अठरा धावा. हो, षटक मात्र संपतंय आणि दोन षटका अखेरीस धावसंख्या आहे ती मात्र अठरा धावा. आता मात्र वाईट चेंडू
कोण आहे बॉलर? काय
रुपेश, पहिला चेंडू खराब चेंडू.
का
आता मात्र समोरच्या दिशेने संकेतने चेंडूला फेकून दिलाय सहा धावांसाठी
आता काय होता?
आणि पहिला
षटकार बाळा.
अरे मी आता तिकडे पाच सहा
पंचवीस धावा. पहिल्या चेंडूवरती संकेत याने आपले इरादे नक्कीच स्पष्ट केलेत. शेवटचा षटक आहे, त्याच्यावरती मोठी फटकी येणं नक्कीच गरजेचं आहे. आता मात्र पुन्हा एकदा त्याच अँगलने फेकलेला नो मॅन्स लँडमध्ये पडून चेंडू जातोय टन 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 करत चार धावांसाठी
भजी आणि पाव एक नाम्याला पण ठेव.
आणि धावसंख्या होते ती ट्वेंटी नाईन एकोणतीस धावा. आता मात्र पुन्हा एकदा खराब चेंडू. जर पाहिलं तर दोन षटका अखेरीस धावसंख्या खूप कमी होती, परंतु या षटकामध्ये पहिला चेंडू नक्कीच वाईड आला, तदनंतर एक षटकार, तदनंतर एक चौकार, पुन्हा एकदा खराब चेंडू, दोन संख्या चेंडू अखेरीस धावसंख्या आहे ती एकतीस धावा. तीन चेंडू तीस धावा.
पुन्हा एकदा रुपेश टू संकेत समोर मारण्याचा प्रयत्न होता. डिक्लेअर झोनमध्ये जातो. एकेरी धाव नक्कीच मिळते एक बायच्या स्वरूपात
बाय आहे ना त्याच्या.
आणि धाव संख्या जाते एकतीस धावा. चार चेंडू एकतीस धावा. चार चेंडू एकतीस धावा. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता. फटका कुठेतरी फसलाय. क्षेत्ररक्षक येतोय. नक्कीच प्रयत्न चांगले होते. झेल होतोय नक्कीच धरणीला दान. तद्वर आलेले ह्या दोन धावा आणि इथे धावसंख्या नक्कीच जाऊन पोहोचते थर्टी थ्री तेहतीस या आकड्यावरती. पाच चेंडू तेहतीस धावा. पुन्हा एकदा रुपेश संकेत याला मारण्याचा प्रयत्न नक्कीच चांगला होता. एक चोरटी धाव, एकेरी धाव नक्कीच कंप्लीट झाले. दुसरी धाव देखील कंप्लीट. दोन धावेने धाव संख्या जाते
पस्तीस.
पस्तीस या आकड्यावरती.
अरे तुझा प घे.
मी येतोय तिकडे, मला नको भजी ते बोऱ्या बिऱ्या.
यापुढील होणारा सामना असेल तो मात्र घावरी वर्सेस सोनाट. घावरी संघाचा कर्णधार त्वरित यायचे समालोचन कक्षामध्ये.
आमदार नाही का तुला आणून दे तिथं.
घावरी वर्सेस सोनाट पुढील होणारा सामना जर ब गटातील पाहायला गेला तर शेवटचा सामना असेल तो. जाऊया मॅचच्या दिशेने. पण सामना त्वरित चालू करायचा, आपल्याला आणखीन खूप सामने खेळवायचे आहेत. सामना चालू करून घ्यायचा आहे.
बॅट्समन कोण आहे?
Is batsman name. Kalamgaon संघ आपला बारावा खेळाडू पाठवायचा आहे.
हेमंत खेळतोय.
हेमंत आणि कोण आहे? हेमंत आणि सुशील. आपल्या गावातला आहे, त्यांच्या गावातला बोलो.
बॉलर कोण आहे? संकेत बॉलर कोण आहे?
आणि गोलंदाजी मार्गवरती नक्कीच दर्शन.
हेमंत आहे स्ट्रायकर.
सुशील.
कोण आहे रे?
हेमंत. हेमंतचं काय झालं? असं काय करतो बॅटिंग?
नक्कीच हेमंत फलंदाजी मार्गवरती असताना
दोन्ही डॉट हेमंत दर्शन बॉलर.
दोन्ही डॉट चेंडू, निर्धाव चेंडू येत आहेत.
हा, दो- दोन बॉल झाले ना रे?
आता मात्र सोळा चेंडूवरती तेहतीस धावांची गरज आहे, छत्तीस धावांची गरज आहे ती मात्र कळमगाव मोळे मोरे संघाला.
दोन बॉल झाले ना? अच्छा, पहिला डेट दिला काय?
आता मात्र कार्पेटच्या साहाय्याने मारलेला चेंडू, एकेरी धाव मिळते. दोन चेंडू अखेरीस एक धाव. नक्कीच एक चांगला चेंडू दर्शन याने हाताळलेला आहे. तीन चेंडू अखेरीस एकही एकच धाव मात्र खर्च केलेली आहे. पुन्हा एकदा डिक्लेअर झोनमध्ये नक्कीच जातोय. एकेरी धाव.
पहिल्यांदाच गेला रे.
या चार चेंडू अखेरीस दोन धावा.
हेमंत होता ना स्ट्राईक? अरे ह्याला होल्ड नाही आहे.
नाही, पुन्हा एकदा लेग साईडला मारण्याचा प्रयत्न होता. चेंडूचा आणि बॅटचा काही एक संबंध नाही. निर्धाव चेंडू येतोय. पाच चेंडू अखेरीस धाव संख्या दोन या आकड्यावरती थांबलेली आहे. मात्र पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न.
हे घे आणि परत आण.
अंपायर थोडा सामना त्वरा लवकर करावा, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे.
संकेत बॉलर कोण आहे? संकेत बॉलर कोण आहे? सुनील.
आता मात्र गोलंदाजी मार्गवरती येत आहेत ते मात्र सुनील.
कोणी? सोनाट वर्सेस कोण आहे?
यापुढील होणारा सामना सोनाट वर्सेस घाबरी. सोनाट संघाने प्रथमतः टॉस जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बॅट्समॅन.
अंपायर थोडा त्वरा करा,
हा काय
आपल्याकडे वेळ कमी आहे.
आताचा बॉल का
जाऊया नक्कीच मॅचच्या दिशेने. दुसरं षटक मात्र घेऊन येत आहे ते मात्र सुनील.
नाही, ओनर आले ना. अरे यार.
पहिला चेंडू खराब चेंडू, एकेरी धाव मिळते. एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते बिनबाद तीन धावा.
अरे मी पावसाळ्यात आहे ना, बोला आज आताचे पार काशी होणार का?
दुसरं षटक नक्कीच चालू आहे. आता मात्र यॉर्कर लेनचा चेंडू, फलंदाजाला नक्कीच काय कळला नाही, फसवणारा चेंडू.
बोललो अरे पोरं सगळे
एकेरी धाव निघते. एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते चार या आकड्यावरती. आता मात्र स्ट्राईकवरती येतोय तो मात्र
बॉल
सुशील. पुन्हा एकदा समोर मारण्याचा प्रयत्न, फटका नक्कीच फसला
नाही नाही आउट.
आणि फलंदाज झालाय तो मात्र बाद.
बाद झाला सुशीलला. नो रन. मग किती? तीनच आहेत.
एक रन,
छत्तीस.
छत्तीस
बत्तीस.
बत्तीस पाहिजे दहाला.
दहा बॉल बत्तीस. तीनच झाले.
चारच रन मारले.
तीनच झाले.
चार,
तीसला विकेट.
पहिलाच वाईट होता.
पहिला वाईड, एक रन, नंतर विकेट. वाईड, एक रन, नंतर विकेट.
चार धावा. आता मात्र पुन्हा एकदा हेमंत स्ट्राईकवरती, समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न.
नवीन बॅट्समन कोण आला? नवीन बॅट्समन. नवीन बॅट्समॅन आलाय सुशील. नाही, सुशील नाही, सचिन.
सचिन रे.
मी पण नाही टाकलं.
आता मात्र सुशीलची जागा भरून काढण्यासाठी आलाय तो मात्र सचिन.
सुशील आउट झालाय. हेमंत एकच आहे.
सुनील टू सचिन.
सचिनकडे स्ट्राईक आहे, सचिनकडे.
तीन चेंडू अखेरीस धावसंख्या झाली ती मात्र पाच धावा. मात्र समोर मारण्याचा कुठेतरी प्रयत्न होता, प्रयत्न नक्कीच फसलाय. एक निर्धाव चेंडू, एक डॉट चेंडू.
चार बॉल झालेस ना?
धावसंख्या झाली ती पाच, जसेच्या तसे. चार चेंडू अखेरीस पाच धावा. अप्रतिम चेंडू, चेंडू पडल्याच्या नंतर उसळी घेतली
आता डिक्लेअर येणार रे.
आणि एक धाव नक्कीच मिळाली. पाच चेंडू सहा धावा. अजून देखील सात चेंडूमध्ये तीस धावांची गरज आहे. फटके येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सुनील सचिन. आता मात्र पुढे पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न नक्कीच फसला
एक रन डिक्लेअर.
आणि एक डिक्लेअर या झोनमध्ये जाणारा सात या आकड्यावरती दोन षटका अखेरीस सात धावा, सहा चेंडू एकोणतीस धावांची गरज अजून देखील कळमगाव संघाला आहे.
अरे हा बॅट्समन तोच आलाय बॉलिंगला.
तो काय, अरे मला नाही माहिती तो बॅटिंग केला नाही काय.
अरे काय करतोस तू?
एवढं कोण तिकडे.
नक्कीच शेवटचं षटक मात्र घेऊन येतो तो मात्र रोहित टू हेमंत. मात्र पुढ पहिला चेंडू मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक येतोय त्याच्या खालती योगेश आणि झेल बाद. Hemant back to the pavilion.
Hemant तीन.
सोडू दे ना.
कोण आहे रे?
Next batsman येतोय
कोण रे? नऱ्या बॅट्समन ना? कोण? अरे बच्चा नाही, नाव सांग.
अक्षय. पहिला चेंडू अप्रतिम चेंडू, ललचावणारा चेंडू.
अक्षय टू रोहित. समोरच्या दिशेने कार्पेटच्या सहाय्याने मारण्याचा प्रयत्न. संकेत येतोय त्याच्या खाली. एकेरी धाव कंप्लीट. एका धावेने धाव संख्या जाते आठ या आकड्यावरती. आता मात्र चार चेंडू अठ्ठावीसची गरज. पुन्हा एकदा सुरेख चेंडू. एकेरी धाव कंप्लीट. एका धावेने धाव संख्या झाली ती नऊ धावा आजच्या दिवसातील.
घेतला जाताना घेऊन जा. नाही, जाताना सांग, येताना घेऊन जा.
मात्र खराब चेंडू अंपायरने केलेला तो मात्र दंडित.
वाईट घे ना. हम्म. फक्त वाईट के डिक्लेअर घेना.
जाऊया मॅचच्या दिशेने. आता मात्र समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न. डिक्लेअर झोन. एक आणि एकच धाव. आणि आजच्या दिवसातील आतापर्यंत सगळ्यात लेट
फ्रेश शो मॅच
दुहेरी आकड्यावरती जाणारा हा पहिला संघ मात्र नक्कीच ठरलाय.
लोक बोलतायत. हा टॉस तर उडवलाय, शो मॅच आहे बोलतायत.
अकरा या आकड्यावरती.
काय माहिती काय करतील. टॉस.
मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका येतोय तो मात्र अक्षय याच्या बॅटमधून सहा धावांसाठी षटकार आणि धावसंख्या जाते सतरा. आता मात्र एक चेंडू एकोणीस धावेची गरज आहे.
हेमंत खेळत नाही.
नक्कीच या मॅचचा match man of the match Sanket.
Namya.